सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळचा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याच्यामध्ये काल चोवीस जुलै आणि आज सकाळी पंचवीस जुलैच्या सर्व अपडेट सकाळपर्यंतच्या पूर्ण जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस अपडेट आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही जर त्या बघायला नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी कंटिन्यू बघितल्यानंतर एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि त्या अपडेट सर्व तुम्ही बघून घ्यायचं आहे. जेव्हापासून काल एक जी आर आला आणि जी आर आल्यापासून सर्व मुलांच्या एकदम आशा पांगलेल्या आहेत, एकदम घाबरून गेलेले आहेत सर्व. कालपासून सांगतोय कोणी घाबरून जाऊ नका, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की कशा पद्धतीनं तो जी आर आहे तो सांगणार आहे की काल जो जी आर आलेला आहे तेवीस तारखेचा, तेवीस सात तेवीस जुलैचा जी आर आणि मुलांमध्ये असलेली अवस्था, घाबरटपणा, एकदम निवांत राहायचं आहे. पूर्ण एक्सप्लेनेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचं म्हणजे कालचा जी आर असणार आहे. कालच्या जी आर बरोबर मुंबई चालक सॉरी मुंबई पोलीस चालक अपडेट जे आहे प्लस पोलीस शिपाई यांचं नियोजन कशा पद्धतीने आहे ते पण सांगणार आहे. त्याच पद्धतीनं महिला हॉल तिकीट जे आहेत ते कधीपर्यंतचे आलेले आहेत ते पण सांगणार आहे. महिला शेवट चालक कधी होणार आहे, चालकची जी फिजिकल आहे ती शेवट कधी होणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर पहिला जी आर काय होता, पंचवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत किती होते आणि जो तेवीस तारखेचा जी आर पडलाय त्यातमध्ये नवीन ॲड झाल्यानंतर एकंदरीत किती मुली आणि किती मुलं हे ॲड झालेले आहेत हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर उर्वरित महिला ज्या आहेत हॉल तिकीट कधी येतील हा प्रश्न होता, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच पद्धतीनं मुलांचे पण सेम हेच प्रश्न आहेत की सव्वीस सत्तावीसला किती मुलं ॲड झाली, पंचवीस सव्वीस सत्तावीसला किती मुलं होती, या तीन दिवसामध्ये किती मुलांचं ग्राउंड टोटली होणार आहे याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता देणार आहे. त्याच पद्धतीनं मुलांचे चालक मैदान सुरूच राहणार का हा विषय आहे. त्याच पद्धतीनं साधारण कधी संपेल हा पण एक विषय आहे. नंतर मुलांचे शिपाई कधी सुरू होईल हा एक प्रश्न आणि इतर सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आता देणार आहे. सो खूप महत्त्वाचे विषय आहेत, त्यामुळे चॅनल नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच परिपूर्ण माहिती तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये आणि लगेचच आणि परफेक्ट ऑथेंटिक पोच होईल. ठीक आहे. सो पहिलं जी आर रीड करूया आणि जी आर नंतर प्रॉपर विश्लेषण असणार आहे. तुमचे जे काही प्रश्न होते ते सर्वचे सर्व दूर होतील याची गॅरंटी मी देतो. ठीक आहे. सो पहिला तेवीस जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आपण आता बघणार आहोत की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल आहे. विषय काय बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस अतिरिक्त व गैरहजर उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याबाबतचे वेळापत्रक याच्यामध्ये दिलेलं आहे. समजलं? सो खूप महत्त्वाचं आहे. आपण जी आर वाचूयात पहिला.
मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आलेली आहे. हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. दुसरा पॅराग्राफ आहे, संदर्भ क्रमांक दोन अन्वये मुंबई पोलीस शिपाई चालक पदाचे मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक तेवीस ते सत्तावीस आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक पंचवीस ते सत्तावीस जुलै या कालावधीत महिला व पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले होते. ठीक आहे. अगोदर जो जी आर होता मी एक्सप्लेनेशन केलेलं होतं, त्याच्यामध्ये किती मुलं होती ते पण तुम्हाला मी आता पुढे सांगणार आहे की अगोदरच्या जी आरमध्ये किती मुलं होती आणि आता वाढल्यानंतर किती मुलांचा सहभाग याच्यामध्ये झालेला आहे. सदर वेळापत्रक वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे दोन्ही मैदानावर दिनांक सव्वीस व सत्तावीस रोजी उमेदवारांच्या संख्येत वाढ करून प्रत्येक मैदानावर पाचशे प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. हा विषय थोडासा वेगळा आहे. काही मुलींना वाटलं की जुना जी लिस्ट होती ती कॅन्सल झाली आणि नवीन लिस्ट झाली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाही, आमचं नाव नाही, आमचं नाव नाही, सुरुवात झाली. कुणीही घाबरून जाऊ नका, पूर्ण विश्लेषण देतोय पुढं, फक्त जी आर रीड करतोय आणि पूर्ण माहिती तुम्हाला पुढे देणार आहे. ओके, अतिरिक्त पाचशे याप्रमाणे प्रत्येक मैदानावरती दोन दिवस सव्वीस आणि सत्तावीसला बोलण्यात आलेलं आहे. तसेच पोलीस शिपाई चालक उर्वरित तेराशे त्र्याहत्तर महिला उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत ज्या महिला होत्या त्याच्यामध्ये फक्त सव्वीस आणि सत्तावीसला दर दिवशी पाच पाचशे मुली वाढवलेल्या आहेत. तदनंतर अठ्ठावीस तारखेचं ग्राउंड एक वाढवलेलं आहे. अठ्ठावीस तारखेचं ग्राउंड जे आहे ते एक ग्राउंड वाढवलेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेराशे त्र्याहत्तर मुली ह्या बोलवण्यात आलेल्या आहेत. एक दिवस फक्त वाढवलेला आहे आणि त्याची लिस्ट फक्त वाढवलेल्या दिनांकाची लिस्ट जी आहे ती या जी आरमध्ये दिलेली आहे. ओके, त्या जी आरचा आणि पाठीमागच्या जी आरचा लिस्टचा काही संबंध नाही आहे. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्त्वाचं आहे. तेराशे त्र्याहत्तर ज्या मुली अठ्ठावीस तारखेला वाढले वाढवलेल्या आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सोबत सव्वीस तारखेला पाचशे मुली आणि सत्तावीस तारखेला पाचशे मुली ज्या आहेत त्यासुद्धा त्या जी आरमध्ये नावं दिलेली आहेत, जी वाढलेली मुली आहेत त्या. त्याच पद्धतीनं पुढं तसेच पोलीस शिपाई चालक तेराशे त्र्याहत्तर मी सांगितलेलं आहे. एकोणीस सात ते सत्तावीस सात रोजीपर्यंत वैद्यकीय आणि अधि अतिवृष्टी इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारण कारणास्तव गैरहजर राहिलेल्या राहणाऱ्या सर्व उमेदवारांना दिनांक अठ्ठावीस सात रोजी बोलण्यात येत आहे. अठ्ठावीस सातला ज्या महिलांना ज्या महिलांना हे झालेलं होतं म्हणजे पूर आलेलं होतं की डबल ग्राउंड आलेलं होतं किंवा एक दिवस ग्राउंड आले, एक दिवस लेखी परीक्षा आले, अशा महिला ज्या राहिलेल्या होत्या त्यांच्यासाठी सांगतोय परत एकदा की हां, दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस ते सत्तावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत वैद्यकीय आणि अतिवृष्टी इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिलेल्या राहणाऱ्या सर्व महिला उमेदवारांना अठ्ठावीस तारखेला बोलण्यात आलेलं आहे. फक्त महिला उमेदवार, पुरुष उमेदवार नाही. पुरुष उमेदवार नाही याची नोंद घ्या. जुने पुरुष उमेदवार चालकला जे राहिलेले असतील त्यांनी अठ्ठावीसला जाऊ नका, कारण की चालक पुरुष उमेदवार संपलेलं नाहीये, ते अजून मोठ्या प्रमाणात आहे आणि मी त्याची इन्फॉर्मेशन पुढे सांगणार आहे. फक्त ज्यांचं ग्राउंड महिलांचं चुकलंय चालकचं, त्या अशाच महिलांनी फक्त तिथं जायचं आहे, बाकी कोणीही जायचं नाही आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं अठ्ठावीस सातला त्या महिलांना बोलण्यात आलेलं आहे. त्याबाबतचे वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना इत्यादी, म्हणजे तुमचं काय आयडेंटिटी प्रूफ असेल ती तुम्हाला घेऊन यायला सांगितलेलं आहे. तसेच उमेदवारांनी धावणे या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेला स्पाईक शूज वापरावा असं त्यांनी ह्या याच्यामध्ये नवनाथ ढवळे सर जे आहेत पोलीस उपआयुक्त, जे मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयाच्या यांच्या आदेशातून हा जी आर निघालेला आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्या खाली कंटिन्यू पाच पाचशे मुली, सव्वीस तारखेला पाचशे मुली, सत्तावीस तारखेला पाचशे मुली, अठ्ठावीस तारखेला तेराशे त्र्याहत्तर मुली, या हे वेगळं वेळापत्रक आलेलं आहे. जुनं वेळापत्रक आहे तसंच वेळापत्रक त्या मुलींनी जायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हा झाला जी आर विश्लेषण. आता महत्त्वाचं म्हणजे आपलं विश्लेषण पूर्ण सर्व असणार आहे, up to date A to झेडमध्ये, कोणी टेन्शन घ्यायचं नाही. सो पहिला बघूयात मुंबई पोलीस अपडेट चालक. तुम्हाला सांगतोय अठ्ठावीसला शेवटची संधी चालकला दिलेली आहे आणि एकोणतीस ऑगस्टपासून ते तीन ऑगस्टपर्यंतचे पोलीस शिपाई कॉन्स्टेबल सी पी मुंबईचं महिलांचं हॉल तिकीट आलेलं आहे. एकोणतीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंतच्या ज्या ज्या मुली आहेत त्या त्या मुलींचं हॉल तिकीट हे उपलब्ध झालेले आहेत. फक्त एकोणतीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंतच्या महिलांचं, म्हणजेच एकोणतीस तारखेपासून सी पी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल महिला हा घटक सुरू झालेला आहे, पुरुष नाही, फक्त महिला उमेदवार. ठीक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे महिला हॉल तिकीट कधीपर्यंत आलेले आहे ते तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे की एकोणतीसपासून ते तीन ऑगस्टपर्यंतच्या महिला कॉन्स्टेबल सी पी यांचं हॉल तिकीट आलेलं आहे. ग्राउंड पण तेच आहे, टाईम पण जरासा ॲडजस्टमेंट केलेला आहे, टाईम पुढे गेलेला आहे, नऊ वाजता वगैरे बोलवलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्ही बघून घ्यायच्या तुमच्या हॉल तिकीटमध्ये. महिला शेवट चालक कधी, तर अठ्ठावीस तारखेला महिलांचा शेवट होणार आहे. सत्तावीस तारखेला ऑफिशियली, अठ्ठावीस तारखेला तेराशे त्र्याहत्तर मुली प्लस ज्या गैरहजर राहिलेल्या मुली आहेत, ज्या मुली गैरहजर राहिलेल्या आहेत त्या त्या सर्व मुलींना अठ्ठावीस तारखेला रिशेड्यूल दिलेला आहे. त्याच्या पुढे कुणाचंही काही ऐकून घेतलं जाणार नाही. ठीक आहे, हे फक्त महिलांचं बघतोय आता. नंतर पहिला जो जी आर आहे, जी आर म्हणजे पंचवीस ते तेवीस ते सत्तावीस तारखेपर्यंतचा, त्याचा आपण एक्सप्लेनेशन बघणार आहोत एकंदरीत. तर पहिला बघा, मुली बघा, जवळजवळ तेवीस ते तेवीस जुलैला एक ते एक हजार सिरीज नंबरच्या एक हजार मुली तेवीस तारखेला, चालकचं सांगतोय फक्त चालक, कॉन्स्टेबलचा सगळा विषय मगाशी मुलींचा सांगितलेला आहे. आता फक्त चालकचं सांगतोय काय वाढलंय आपल्या नवीन जी आरप्रमाणे. तर तेवीस तारखेला एक ते एक हजार मुली या झालेल्या आहेत. चोवीस तारखेला एक हजार एक ते दोन हजारपर्यंतच्या सिरीजच्या एक हजार मुली ह्या पूर्ण झालेल्या आहेत. आज पंचवीस तारीख आहे. पंचवीस तारखेला दोन हजार एक ते तीन हजार नंबर सिरीजच्या एक हजार मुली ह्या पूर्ण होतील पूर्ण होतील. आणि सव्वीस आणि सत्तावीस तारखेला फक्त तुमचं पाठीमागचं जे वेळापत्रक आहे ते आज it is आहे आणि त्याच्यामध्ये फक्त पाचशे मुली दर दिवशी ॲड केलेल्या आहेत. म्हणजे जुन्या वेळापत्रकाप्रमाणे तीन हजार एक ते चार हजार नंबरच्या सिरीजच्या मुली एक हजार होत्या, प्लस पाचशे मुली या याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. म्हणजे तुमचं आहे तसंच होतं, फक्त पाचशे मुली हा जो जी आर आला नवीन, त्या जी आरमध्ये दिले बघा, सव्वीस तारखेला पाचशे मुली, सत्तावीस तारखेला पाचशे मुली, अठ्ठावीस तारखेला तेराशे त्र्याहत्तर मुली असं दिलेलं आहे. हे फक्त ॲड झालेलं आहे, एक्स्ट्रा ॲड झालेलं आहे, कारण त्यांना ते संपवायचं आहे. महिला चालक घटक त्यांना संपवायचा आहे, म्हणून हे सगळं चालू आहे. समजलं? सो सव्वीस तारखेला एक हजार मुली होत्या, तिथं पाचशे ॲड झाले म्हणजे पंधराशे मुली झाल्या. सत्तावीस तारखेला चार हजार एक ते पाच हजारपर्यंतच्या सिरीज ज्या होत्या त्याच्यामध्ये एक हजार मुली होत्या आणि प्लस पाचशे मुली सत्तावीस तारखेच्या ज्या एक्स्ट्रा ॲड केल्यात त्या अशा मिळून जवळजवळ या दीड दीड हजार मुली या दोन दिवसा दोन दिवसामध्ये म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस तारखेला दीड हजार दीड हजार तीन हजार मुली पार पडणार आहेत. एकंदरीत तेवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत सात हजार तीनशे त्रेचाळीस महिला उमेदवार पार पडतील नवीन जी आरनुसार, जुन्या जी आरनुसार एकत्रित एकत्रित सात हजार तीनशे त्रेचाळीस मुली या पार पडतील याची नोंद घ्यायची आहे. प्लस ह्याच्यामध्ये रिशेड्यूल झालेल्या मुली किंवा ज्यांचं ग्राउंड चुकले, शेवटची संधी दिल्या त्या एक दोनशे शंभर दोनशे मुली पकडा, असं मिळून जवळजवळ साडेसात हजार महिलांचं चालकचं हे ग्राउंड हे पार पडणार आहे. समजलं? सव्वीस आणि सत्तावीसला फक्त पाच पाचशे मुली ॲड झालेल्या आहेत. आता अठ्ठावीस जुलैला एक ग्राउंड वाढलेला आहे. अठ्ठावीस जुलैला जे ग्राउंड वाढलेलं आहे, ज्या महिला शेवटच्या टप्प्यात आहेत, ज्यांचं ग्राउंड पूर्ण राहिलेलं आहे आणि घटक संपणार आहे, अशा महिला ज्या आहेत त्या तेवीस सातच्या जी आरनुसार म्हणजे तेवीस जुलैच्या जी आरनुसार अठ्ठावीस जुलै नवीन एक तारीख आलेली आहे. सत्तावीस जुलै लास्ट होती, पण अठ्ठावीस तारखेला एक नवीन तारीख दिलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एक तेराशे त्रेचाळीस तेराशे त्र्याहत्तर मुलींचा सहभाग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तेराशे त्र्याहत्तर प्लस ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुली याच्यामध्ये ॲड होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे ह्या तेराशे जवळजवळ त्र्याहत्तर मुलींचा सहभाग याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे. आता प्रश्न उरलाय की सर उर्वरित महिला हॉल तिकीट कधी येतील चालकचे? आज तारीख पंचवीस आहे, ज्यांचं सत्तावीस अठ्ठावीस आहे त्यांचं आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत येऊन जाईल.
ओके, उर्वरित महिला चालक जे आहेत ज्यांचं हे आलं जी आरमध्ये नाव आले पण हॉल तिकीट जनरेट नाही दाखवत, सत्तावीस अठ्ठावीसला त्या महिलांचं नाव असणार आहे, लक्षात ठेवायचं. लिस्टला नाव जरी असलं तरी सुद्धा सांगतोय की त्या हॉल तिकीट जे आहे तुमचं ते आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत हॉल तिकीट डाउनलोड होऊन जातील. दुसरी गोष्ट, असा विषय होता की ज्यांचं रिशेड्यूल पडले किंवा ज्यांना काही टेक्निकल इश्यूमुळे जाता आलं नाही ग्राउंडला, अशा महिलांनी काय करायचं आहे तर तुमचं जुनं जे ग्राउंड हे ग्राउंडची डेटचं जे हॉल तिकीट होतं तेच ग्राउंडचं हॉल तिकीट तुम्ही घेऊन जायचं आहे अठ्ठावीस तारखेला. समजलं? नवीन हॉल तिकीट येत नाही याची नोंद घ्यायची आहे. तुमचं जुनं जे हॉल तिकीट होतं जिथं ग्राउंड तुमचं चुकलं त्या दिवशीचं हॉल तिकीट, तेच हॉल तिकीट तुम्ही घेऊन जायचं आहे अठ्ठावीस तारखेला. मुलींचा विषय पूर्ण झालेला आहे, कोणतीही शंका राहिलेली नाही आहे. समजलं? आता आपण जाऊया मुलांच्याकडे. त्या मुलांचं बघायला गेलं तर जुन्या जी आरनुसार बघा पंचवीस तारखेला एक ते बाराशे नंबरचे एकंदरीत बाराशे मुलं होती. सव्वीस तारखेला एकंदरीत बाराशे एक ते चोवीसशे अशी बाराशे मुलं होती. सत्तावीस तारखेला चोवीस ते एक चोवीसशे एक ते तीन हजार सातशे पर्यंतचे जवळजवळ चौदाशे विद्यार्थी होते. हे झाला जुना जी आर. आता तेवीस सातचा जी आरनुसार म्हणजे कालच्या जी आरमध्ये जो जी आर आला त्याच्यामध्ये त्या जी आरनुसार काय झालंय, सव्वीस आणि सत्तावीस तारखेला जसं महिलांमध्ये पाच पाचशे मुलं मुली वाढवल्या तसं पुरुषांमध्ये पाच पाचशे पुरुष वाढवलेले आहेत. दुसरा काहीही बदल नाही आहे, काहीही बदल नाही आहे. ठीक आहे. तर सव्वीस तारखेला बघा बाराशे मुलं होणार होती, तिथं पाचशे मुलं ॲड झालीत आणि एकंदरीत सतराशे मुलांचं फिजिकल होणार आहे चालकचं. त्याच पद्धतीनं सत्तावीस तारखेला चौदाशे मुलं होती प्लस पाचशे मुलं ॲड झालीत आणि एकोणीसशे मुलं तिथं त्या दिवशी सत्तावीस तारखेला झाली. मग या सव्वीस आणि सत्तावीस तारखेची एकंदरीत मुलं बघायला गेली तर तीन हजार सहाशे मुलं ह्या दोन दिवसामध्ये पार पडणार आहेत. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला तीन दिवसामध्ये तीन हजार सहाशे मुलं ही ॲड होणार आहेत, तर एवढं लक्षात ठेवायचं, पूर्ण होणार आहेत. समजलं? हे झालं चालकचा. मुलांचा चालकचा विषय मी क्लिअर केलेला आहे. मुलांचं चालकचा विषय पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. आता मुलांचे चालक मैदान सुरूच राहणार का हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर मुलांचं चालक नंबर आवेदन अर्जांची संख्या जर बघितली तर जास्त असते, महिलांची त्याच्या रिलेटेड किंवा कम्पॅरिझनमध्ये खूप कमी असते. त्यामुळे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला महिला शेवट होतील, पण पुरुष उमेदवार हे कंटिन्यू चालू राहणार आहेत. त्यामुळं सी पी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट पुरुषांचं येणार नाही, मुलांचं हॉल तिकीट येणार नाही, याची नोंद घ्यायची आहे जोपर्यंत चालकचं ग्राउंड पूर्ण होत नाही तोपर्यंत. एकदम महत्त्वाची सूचना आहे. काही मुलं घाबरून गेलीत कारण की सर आमचं आलं नाही, आमचं आलं नाही, आमचं कधी चालू होणार वगैरे वगैरे. तर सी पी मुंबईचं चालकचं जे आहे ते आवेदन अर्जांची संख्या जास्त असते, त्यामुळे तिथं ते ग्राउंड चालू होणार नाही. ते जे ग्राउंड आहे ते ग्राउंड सो पोलीस कॉन्स्टेबलचं जे शिपाईचं ग्राउंड आहे त्याला चालू व्हायला वेळ लागणार आहे, त्याची सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन पुढे देतोय. तर मुलांचे चालकचे मैदानी सुरू राहणार आहे का, तर शंभर टक्के आहे, असं कंटिन्यू सुरू राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत तिसरी जी लिस्ट आहे जी आरची मुलांची सांगतोय ती कदाचित सव्वीस सव्वीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला येणार आहे. पुढची शेड्यूल जे आहेत थर्ड स्टेजमध्ये त्यांचं नवीन लिस्ट जी आर आहे एकंदरीत पुढच्या घटकाची, म्हणजे त्याच घटकाची चालक घटकाचीच पुढची जी फिजिकल आहे सत्तावीस तारखेनंतरची ती सुद्धा पंचवीस तारखेला आज किंवा उद्या उद्या संध्याकाळपर्यंत नवीन जे राहिलेले उमेदवार आहेत त्यांचं जी आर येईल, त्याच्यामध्ये त्यांची नावं प्रत्येक दिवशी किती मुलांचं होणार हे कंटिन्यू असं चालू राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर साधारण कधी संपेल, आता जे चालक चालू आहे मुलांचं मुलांचं जे चालक पोलीस चालकचं घटक जो चालू आहे तो कधी संपेल, तर दहा ऑगस्टच्या दरम्यान, दहा ऑगस्ट किंवा बारा ऑगस्टच्या दरम्यान किंवा त्याच्या आतमध्ये संपणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कोणी आळसपणा करू नका. वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय की फास्ट सगळं चालू आहे, एकदम फास्ट चालू आहे. पावसामध्ये मरणाचा हॉल चालू आहे. मी तुम्हाला रिअलमध्ये व्हिडिओ दाखवतोय, मी रिअलमध्ये व्हिडिओ दाखवतोय, लक्षात घ्या कशी अवस्था आहे, थंडी कशी आहे, पाऊस कसा आहे. पावसात सुद्धा एक्केचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस मारलेले पोरं आपले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, परिस्थिती कशी असू दे आपल्याला ग्राउंड मारायचंच आहे आणि वर्दी मिळवायचीच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की साधारण कधी संपेल, तर दहा तारखेच्या दरम्यान हे ग्राउंड संपणार आहे चालकचं, बॉईजचं. ओके, मुलांचं शिपाई कधी सुरू होईल, तर दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल सुरू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. दहा ते पंधरा तारखेच्या पंधरा तारखे नंतरच पकडला तरी चालेल, पण पंधरा तारखेपर्यंत पकडा. जेवढं जवळ पकडाल तेवढं तुमची प्रॅक्टिस चांगली होईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं डेट पकडत असताना जवळचीच पकडायची, लांब गेलं तर अजून तुम्हाला दोन चार दिवस भेटतील प्रॅक्टिससाठी, रिस रिकव्हरीसाठी वगैरे वगैरे जे काय असेल ते तुमचं. आणि इतर सर्व माहिती याच्यामध्ये आता मी तुम्हाला पुढे देणार आहे. हे झालं पूर्ण विश्लेषण. याच्यामध्ये जे आर विश्लेषण दिलेलं आहे. जे आर सोबत मुलींचं जे काही चालकचं आहे प्लस शिपाईचं जे आहे ते सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये दिली. त्यानंतर एकंदरीत जुना जी आर नवीन जी आर याच्यामधला फरक काय आहे ते पण तुम्हाला मी सांगितलं. त्याच पद्धतीनं मुलांचं जे काही जुना जी आर नवीन जी आर याच्यामध्ये जे काही मुलं ॲड झालेत आणि एकंदरीत किती मुलंची फिजिकल ह्या दिवशी होणार आहे ते पण सांगितलं. त्यानंतर बॉईजचं कॉन्स्टेबलचं लगेच चालू होत का तर नाही, तर त्याच्यावरती सुद्धा एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. पूर्ण डिटेल्स तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. डाटा पूर्ण परफेक्ट असतो, याच्यामध्ये जरासुद्धा इकडे तिकडे होणार नाही याची गॅरंटी घ्यायची, कारण की रात्री एक वाजता जवळजवळ सव्वा एक तास याच्यावरती बसून नोट्स काढून तुम्हाला आज एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, समजलं. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका, हा असाच विषय असणार आहे, याच्यामध्ये काही बदल नसणार आहे, समजलं. सो कुणाला काही शंका असतील तर टेलिग्रामला मेसेज करा. दुसरी गोष्ट, ज्यांचं हॉल तिकीट पुढं आहे किंवा ज्यांचं हॉल तिकीट not generated सांगत आहे त्या मुलांनी घाबरून जायची गरज नाही. त्यांना दोन दिवसांनी एक दिवसानं ते हॉल तिकीट मिळून जाईल. त्यांचं पुढं असलं तर ते लगेच येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं, थोडा वेळ लागतो, त्यामुळे कोणीही घाबरून जायचं नाहीये. Not generated सांगितलं तर निवांत राहायचं, थोडं एक एक दिवसानंतर एक तीन तासानं चार तासानं चेक करत राहायचं, तीन चार तासानं कंटिन्यू ग्राउंडचं हॉल तिकीट तुम्ही चेक करत राहायचं आहे.
ओके, सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली जी तुमच्या मनामध्ये भीती धरून होती, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. शंभर टक्के आवडली असेल तर एक लाईक करा आणि एक लाईकसोबत या व्हिडिओला एक हजारचं टार्गेट आहे लाईकचं. किती विद्यार्थी ह्या हार्डवर्कसाठी एक हजारचं टार्गेट कंप्लीट करतात ते आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. जेणेकरून तुम्ही जर असंच लाईक केलं तर अजूनसुद्धा सपोर्ट भेटेल, अजूनसुद्धा तुमच्यासाठी काहीतरी करण्याची उर्मी येईल मला सुद्धा. सो बघूयात लाईक टार्गेट एक हजार पूर्ण करताय का. यानंतरचा व्हिडिओ असेल अशा पद्धतीनं की ग्राउंडच्या आधी दोन चार दिवस डाएट कसा पाहिजे, ग्राउंडला जाताना काय काय घेऊन जायचं, ग्राउंडच्या अगोदर खायचं काय, कशा पद्धतीनं ग्राउंड मारायचं, सगळा डिटेल्स असणारा व्हिडिओ, एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे डाएटबद्दल, आहारबद्दल, खायचं काय, एनर्जी फूड्स कोणते आहेत, ते खायचे कसे, कधी खायचं, ग्राउंडच्या एक तास अगोदर काय करायचं, आदल्या दिवशी काय करायचं, दोन दिवस आधी काय करायचं, सगळी इन्फॉर्मेशन आहे जी पंधरा सोळा वर्षामध्ये मी जी मिळवलेलं आहे वेगवेगळ्या माध्यमातून, ती सर्व नॉलेज तुम्हाला फक्त एक वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला देणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही अजिबात. हक्क तुमचा पण आहे, हक्क माझा पण आहे, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, फक्त बघतात आणि सोडून देतात. म्हणजे स्वार्थी तुम्ही झालात तर मी पण झालो तर मग अवघड होईल हा विषय. त्यामुळे जेवढं मला देता येईल तेवढं मी देतोय, पण तुम्ही इग्नोर करताय, तुम्ही सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.